बायको पाहव्यात एक नाक दोन कपाळ तीन रंग चार आरपार पायातला प्रकाश आणि बायको रंगाने सावळे असावी असा नियम आहे आता आपल्याला काय हक्कली भोरी दिसली गाला असली ओके सहा महिन्याने गेली निघून ओके हे चालले दिंडीत आमच्याकडे उठा उठा, उठा, उठा प्रभाव झाली आपल्याकडं लग्नात मूर्ख पद्धत आली नवरा नवरीनं ना मधून यायचं नियम असाय मुलगी माग असावी मुलगा तो आता एक बावळा आली आपल्याकडे मधून दोन चार मेकअप केलेल्या तो नवर देव भाड्या भाड्याच्या गाडीत आला <laughs> <laughs> तीस रु <laughs> तीस रुपयाचा चष्मा मागे तो लिंबा खालचा त्या हायवेला मिळत आणि ते <वेले> <laughs> అంతే చెప్పు బ్యాండ్ వాళ్ళ ఈ కోదే दे రే ఈ కొన్ని మిక్స్ది शांतता जस प्रेत पेटवायचं आता अशी शांतता आणि तो नवरदेव कस चालवतो माहिती आणि त्याच्या पुढे फुलं टाकीत अरे बाटलीची भुच टाका त्यानं किती तोडली आतापर्यंत नवरी नवरदेवाच्या जा घरी जाताना का नाही जमिनी <laughs> नवरी लग्नाच्या अगोदर तीन महिने निघून जाईल बुल की धु <laughs> आला आणि नवर देवाच्या घरी संडास नाही पहिलं काय पाहिजे संडास लग्नाला हुंडा दिला पन्नास हजार डीजे लावला दहाचा दारू आणली पाचशी नवरी उठली सकाळी लवकर हिरव्या बांगड्या वखार मेहंदी इथल्या फटी चमकी देवयाने पाहिले ना तुम्ही देवयानी संग्रामची देवयाने पाहिले नाही ठेवली आणि नवरीची चप्पल तर कोणती कंपनी बनली ती कोण माहिती बकरानं पाय दिला वर आला आणि नवरीला लागली संडासला कुठं जावा कुठं जावा कुठं जावा त्या घरातली जे पोर उठली म्हणजे वहिनी या माझ्या माग माग ती पोर पुढं हे मॉडेल मारलं कुठले गेले बाबडी मग दुसऱ्याची सून आपल्या घरात यायची संडास बांधायलाच नवरदेवाचं काय नाही त्याचं बिचारायचं काय नाही ना। ना। ते बैलांना चारा घालाय गेला तसेच दोन खडे घेतले ते घासारलं माग पुढे एकदम श्रीमंताच्या दारातला गणी म्हणे संतांच्या दारातला कुत्रा व्यवसाय केलाच जोरात बोला हे बाकी बोला पोरण व्यवसाय केलाच स्वतःचे बाहेर उभं राहिलंच बाय आई बापाची इज्जत राखलीच गाय वाचलीच पाहिजे मुलीचा मोबाईल शाळेत जाताना घरी ठेवून घेतलाच का आणि शाळेत जाताना खरच ठोण घेतला पाहिजे पण त्याची आई खोडीची असावा प्रसंग आला हे सगळे बंद होतील चोऱ्या बंद होतील महाराष्ट्रातल्या जेलमध्ये आरोपींचा सर्वे जर केला तर साठ टक्के आरोपी अठरा ते पंचवीस चे आहेत इतकले आणि ही अवलादि चोऱ्या करायला का लागले आई बापांना वेळच नाही तुम्ही सध्या एकच दणका उठावलाय सकाळी बाहेर पडणे हिळभर पैसा कमवणे लबाड्या करणे लोकांची लग्न मोडणे जाताना काळ्या पिशीत मटण घेऊन डुलत जाणे आणि बायकोनं सोमवार केलाय सोळा सोमवार शंकर पिऊन आला आणि बायकोचा दणका उठलाय दुर्गे दुर्गड भारी तुझ संसारी शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन काय आपल्या लोकांनी मुलाबाळावर लक्ष द्यायचंच नाही एक वेळेस बंगल्याला स्लॅब पडला तरी चालेल एक वेळेस भाजीला तेल नसले तरी चालेल पण चांगली मुलं ही त्या घराची श्रीमंती आहे काही घरांमध्ये आई एकदम गरीब आहे पण मुलगा कॉलरशिपला पाहिला आहे दहावीला मुलगा पहिला आहे आईला कळलं नुसतं निकाल लागला पोरगा पहिला आला आईच्या डोळ्यात त्या पाण्याच्या घरा आपआप खाली आल्या दुःखाच्या नाही आनंदाच्या शाळेनं ना सत्कार ठेवला आई स्टेजवर रडतच होती चांगली मुलं हिस्त्रीमध्ये ते इस्टेट कमवून काय करायचं आता हे तुम्ही मी रात्र देऊस लाड्या करून स्टेट कमीत आम्ही बी तीन तीन गाव बंमत हिंडतोय मग मा पोर्या म्हणणारे का बापाने लय कष्ट केली अशी बात नाही तो उलटा म्हणणार मजा हल्ला त्यानं <laughs> रोज तीन गाव एंडायचा थांगला ना जाऊ बाहेर यांना काय घेणं काय घेणं नाही कोणाला फक्त झाकली सवाल सवा आपली आपण सोडवण आणि विशिष्ट वयाच्या पुढे कष्ट करायचे नाहीत रिलॅक्स जगायचं जरा महिला मंडळ एक पंचेचाळीस सप्त्यांमध्ये प्रत्येक सप्त कमिटीनं शेतकऱ्याच्या महिलांची हिमोग्लोबिन चाचणी केली पाहिजे महाराज एक शिबिर ठेवून शेतकऱ्याच्या बायकांना रक्तच नाही राहिलो मेल घासकापुकापुन व जेव्हा हो हा कि गावात विचार चालू आहे विचार <laughs> करू <विचार। हाँ। laughs> ना विचार शेतकऱ्याचं असं झालं ना घास कापायला बायकू दूध काढायला बाप दूध घालाय पोर आहे पगाराचा ताळ मिळत लाग ना आणि म्हणून मजूर वर्गाने पैसा का अकराला बाई कामाला बायक आम्हाला येते शंभर रुपये रोजी दोन तास खाती दुपार काय खाती तिच्या तिला माहिती तिला म्हणला हात चलती मध्ये म्हणजे तु या आग लाव काय बोलायस लागेल तर आहेच मग आता लागायचं तिच्या गोबाईल एक नाही ती नवऱ्याला ना फोन करते गवत नाही तो सायकल येऊन येत नाही गाडी होतोय तिला तीनशे रुपये रोज आणि याला तिला तीनशे रुपये रोज आणि याला शंभर कि झाले चारशे आपल्या गावतो त्यांचं सहाशे आपल्या गावत उत त्यांचं वीस लिटर दूध डिरीला त्याचे सहाशे हजार रुपये रोज आहे नवरा बायकोला सगळे आहे त्यांच्या घरात सात वाजेपर्यंत झोप ती उलटी आपणच तिच्या घरी दिवस उठता आज काय करता येता का काय दिवस राहिले तेवढं द्या काढून ती म्हणते सांगन दावा मी ठेवा का नाही असं झालं बो पण तेवढा लि पहिल्या सप्त्याला आपली माणसं मोठी करा मागाच वाक्य म्हणजे व्यवसाय करा लग्न साधे करा आणि काल्याच्या कीर्तनात चार पाच लग्न तरी करून टाका गरीबाची काय <laughs> होऊन जातील एवढा आई बापांना आखली पाहिजे ना ते एवढा मोठा म्हण इकडला तरी का तुला याद्या एवढ्या मोठं लग्नात लग्न करणार आणि आजपासून एक नियम हसतचा माणसं हसत नाहीत बदिर झालेत माणसं एकटे बोलत चालतात काही लोक एकटी बायका भाकरी करताना शिवे देतात भजन नाही करी शिवे देते मेला मेला मे शिबी मी कुडून आला पार त्याला मिळत मिस कॉल देऊन रिंगा द्यायचा किती तोंड बांधलं तरी वळ खायचाच हसत नाही लोक जेवताना लोक टीव्ही चालून माणसं जेवत <laughs> आहेत जय रात आली तर चपाती मागतात नाही तर चपाती सुद्धा मागत नाही तशीच पाहत राहतात शेवटी आलं तर त्या मीडियावाल्यांनी दोन मिनिटं ब्रेक घेतला आहे हे ढाई किलो का हात नाही दोन मिनिट का ब्रेक आहे कोरोना पिक्चर आधी बाकी आहे हे दोस्ती हम नाही तोडेंगे दो मिनिट के बाद फिर लवटेंगे की नाही आहे भविष्यातले ते नागरिक आहेत स्वप्ताना <laughs> लोक टी व्ही चालू माणसं झोपत्यात आणि टीव्हीला सिनेमा चालू होता तेरी मेहर बांड्या आणि तेरी मेहर मायामध्ये कुत्र्याचं जा काम जास्त आहे कुत्री टी व्ही पाहतात काहींच्या घरात माणसं झोपेल मग कुत्र्यानं टी व्हीत कुत्रं पाहिलं हे कुत्र त्या कुत्री धावलं तेव्हा झोपेल कुत्र उठलं एवढे कुत्री आले कुठून पाहिजे बोललं पाहिजे हसलं पाहिजे आणि एक वाक्य ध्यान ठेवा फक्त चारच प्रश्नांची उत्तरं सापडवली पाहिजे काय रस्त्यानं चालताना असं चला की दोघांनी रामराम घातला पाहिजे बसताना असं बसा की दोघं शेजारी येऊन बसली पाहिजे आणि मरताना असं मरा की ज्याला कळलं त्याच्या डोळ्यात पाणी चाललं पाहिजे ही खरी श्रीमंत खरी श्रीमंती आहे काय सांगण्याची किंमत आहे आणि नोकरीमध्ये पैसा कमवा पण नोकरीवाली मंडळी ठेवा इतके पैसे खाऊन का तुमची पोरं इडे निघतील कशाचे पैसे घेतो राहायचे पैसे बसायचे पैसे आडोहाचे पैसे कशाचे पैसे मग रिटायर झाले अशी घंटीची काठी घेऊन येणार आणि कशाला मिळतो गार्डन मध्ये बसवतो नगरपालिकेच्या घंटीची काठी व्हायची तू माथारी बाकड्यावर माथा या बाकड्यावर म्हातारी सदारी दुसराच म्हातारा कपा मारून गेला घंटीत वाचत राहिला गा लग्न याला दिस का माझ्या बाबाचा पैसा तिथं मी असू मी जर कीर्तनाचा पैसा कमावला आणि दान धर्म अन्नदान केलं नाही माझीही बोंगली मी काय देवाचं मेव नाही मी मेजर कीर्तनाचा पैसा माझ्या बायकोन तडुकडं सोनं घेत बसलो तर माझ्या बायको सुद्धा भेट होऊन मारणार माझी पोरं सुद्धा ऊरफटीतर फटी येणार चिटा बी कपणार लाडू मागणार तुम्हाला सुद्धा ओळखू येणार नाही हा इंदुरीकर फॅक्टरीला माल आहे का पापाचा पैसा कोणाच सुकाने जगू देत असतो गेले आणि मग काहींच्या घरात खाती नाही माणसं नुसती उतरणी पडेल साखर डायबिटीस वांग म्हणूया अरे मग तू काय ताटली खातो का काय खातो काय खात न, ना काय रोग झाला का तुला तुम्ही पा एक सर्वे करा महाराज ऊसत वाढणारा पाय ना तुम्ही ऊसत वाढणारा सारखं खाते ऊस टायर गाडीवाला पाहा तुम्ही तोडाय जाताना खाते येताना खाते तोडताना खाते गाडी खाली करताना खाते तरी साखर कारखान्यांचं संचालक मंडळ तपासा चहा नाही त्याला चला साखर अरे मग तू संचालक का आहे अन्ना गोंड मारू देत जाऊ दे काय फरक पडला लोक काय करते माहितीये का ज्याला डायबिटीज आहे तोच संचालक बस पोहते कपात <laughs> देव करीत नाही देव म्हण तू तू नुसता उतारा पाय अकरा पॉईंट तीन एका दोन <laughs> एव्हरेजन गळीत पाय किती झाले तू इकडं खाऊ नको खा खादकुल खाती नाही नको ताटल्यांक पाह द्यात पडेल घरात आपल्याला वाटतं चनरड वार्डात आलो काय ना आपण झोपेल माणसं संपत्ती कमवा पण संतती चांगली बनवा एवढे पथ्य पाळा सदगत्या तुम्हाला सारख्या सद थोडस पुष्यांच्या दर्शनाच्या करा आपली माणसं आहेत काही चुकून शब्द केला असेल माझं मला द्या चांगला असेल तुम्हाला घ्या पण आपल्या माणसांनी आता आपल्या माणसांचं ऐकलंच तेवढ्याच्या सप्तची भरभराटी एकदा